sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal तालुक्यातील वेताळ बांबर्डे गावातील भोगलेवाडी, कदमवाडी, हातेरी या रस्त्याची पार दुरावस्था झाली असून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. याकडे प्रशासनाचे लक्ष वेधूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे.
आता भोगलेवाडी ते हातेरी मुख्य रस्ता जोड रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कदमवाडी आणि भोगलेवाडी या दोन्ही वाडींच्या मधून हा रस्ता जातो. या दोन्ही वाडीत सुमारे 200 लोकवस्ती आहे आणि ह्या रस्त्याला सुमारे 15 ते 20 वर्ष होऊन गेली आहे. PMच्या माध्यमातून हा रस्ता झालेला होता. त्यानंतर याच्याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही वारंवार शासनाला याची मागणी केलेली आहे, अर्ज केलेले आहेत. PM वाले सांगतात की आमचं काही संबंध नाही, आता तो जिल्हा परिषद वर्ग झालेला आहे. जिल्हा परिषद म्हणते आमच्याकडे नाही, PWD कडे आहे, असं एकमेकावर ते सारखं टोलवत राहतात. या रस्त्याने सध्या ST वाहतूक होणे काही दिवसांनी बंद होईल. खूप मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या ST बंद झाली तर शाळेतल्या मुलांचे खूप हाल होणार आहेत. त्यामुळे आज आम्ही या दोन्ही वाडीतले ग्रामस्थांनी मिळून, कदमवाडी नाळ्याचा मिळून श्रमदानाने हा रस्ता तात्पुरती डागडुजी केली आहे, खड्डे बुजवले आहेत. तरी शासनाने गणपतीपूर्वी तरी या रस्त्यावर लक्ष देऊन डागडुजी करावी अशी आमची विनंती आहे, नाही अन्यथा आम्ही उग्र आंदोलन छेडू.
भोगलेवाडी, कदमवाडी, हातेरी या रस्त्यावरून नेहमी वाहनांची वर्दळ असते. या भागातून वाहने चालवताना वाहन चालक, स्थानिक तसेच विद्यार्थी वर्गाला मनस्ताप सहन करावा लागत आहे. याशिवाय या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून खड्ड्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे या ठिकाणी वाहनांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे येत्या 1 ऑगस्टपासून ST बस सेवा बंद करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कदमवाडी येथील ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे आणि झाडे तोडण्याचे काम हाती घेतले आहे.
आम्ही वारंवार सुद्धा म्हणजे आम्ही डेपोत सुद्धा कळवलेलं आहे, पण ह्या रस्त्याच्या म्हणजे खड्डे पडल्यामुळे आम्हाला ST म्हणजे आमच्या STचं नुकसान होतंच. STचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला म्हणजे आमचे सुद्धा पैसे कापतात म्हणून पण आम्ही लोकांना वारंवार सुद्धा सांगून म्हणजे रस्त्याची अशी अवस्था झालेली आहे. कारण ह्या रोजच्या रुटीनमध्ये शाळेची मुलं वगैरे कायम प्रवास करत असतात आणि कायमची ही गाडी चालू आहे, तरी पण ह्या रस्त्याच्या म्हणजे दुरावस्थेमुळे आम्हाला त्याचा नाहक त्रास भोगावा लागतो म्हणजे प्रशासनाकडून. कारण प्रशासन आमचे म्हणजे गाडीचं नुकसान झालं की प्रशासन आमचे पैसे कापतो. त्याच्यामुळे रस्त्याची चांगल्या पद्धतीने म्हणजे वाटचाल करावी अशी आमची नम्र विनंती आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.